कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागमधील कावीर ग्रामपंचायत हद्दीतील सुरू असलेल्या आरएमसी प्लांट विरोधात ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटला आहे. गेल्या काही महिन्यांपासून सदर प्रकल्पामुळे गावातील लहान बालकांच्या, वृद्ध नागरिकांच्या आरोग्यावरती गंभीर परिणाम होत असल्याचे निदर्शनास आल्याने ग्रामस्थांनी या प्रकल्पाविरोधात आवाज बुलंद केला आहे. अमित अशोक म्हात्रे या ग्रामस्थाने जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे सातत्याने पाठपुरावे करून तक्रार नोंदवली आहे. 30 जानेवारी 2025 रोजी मूळ पत्र देण्यात आले असून त्यानंतर 10 फेब्रुवारी, 25 फेब्रुवारी, 11 मार्च, 25 मार्च असे एकूण 5 पाठपुरावा पत्रे पाठवूनही अद्याप प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही झाली नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. कावीर ग्रामपंचायतच्या हद्दीत सुरू असलेल्या या प्रकल्पाचा पर्यावरण आणि आरोग्यावरती होणारा परिणाम लक्षात घेता प्रशासनाने तातडीने निर्णय घेण्याची गरज आहे, अन्यथा येत्या काळात ग्रामस्थांच्या संतापाला सामोरे जावे लागेल हे स्पष्ट झाले आहे.
कावीर ग्रामपंचायतीमध्ये अवैध आरएमसी प्लांट उभा करण्याचा एका ठेकेदाराचा प्रयत्न सुरू आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाने यांना कामं थांबवायची नोटीस दिली आहे, कारण हा प्लांट नियमबाह्य पद्धतीने बनतोय. तहसीलदारांनी देखील नोटीस दिली आहे की कोणतीही परवानगी न घेता हा प्लांटचं काम सुरू का केलं. ग्रामपंचायतीमध्ये सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन ग्रामसभेत ठराव दिला आहे की आम्हाला असा कोणताही आरएमसी प्लांट इथे नको आहे आणि त्यांना काम बंद करण्याचे आदेश दिले आणि पुढच्या नोटीसमध्ये कोणतंही काम करू नका बजावलं. तरीही हा उद्दाम ठेकेदार आपण पाहू शकता आज रविवारच्या सुट्टीचा फायदा घेऊन आरएमसी प्लांट उभा करण्याचा प्रयत्न करत होता. आम्ही ग्रामस्थ म्हणून प्रयत्न करत आहोत की हा प्लांट इथे होता कामा नये, कारण तो आमच्या जीवितास धोका होणार आहे, आमच्या इकडची जीवनशैली खराब होणार आहे. आत्तापर्यंत 6 पाठपुरावा पत्र दिलेले आहेत, एक मूळ पत्र देखील कलेक्टरना दिलेलं आहे, मात्र त्या पत्राकडे आदरणीय रायगड कलेक्टर यांनी ढुंकून देखील पाहिलेले नाहीये. आमची आग्रहाची विनंती आहे की आमच्या जीवितास धोका होणारा, आमच्या मुलांना त्रास होणारा, आमच्या इकडची जीवनशैली खराब होणारा हा प्लांट कावीर ग्रामपंचायत हद्दीमध्ये अजिबात होता कामा नये. धन्यवाद.